नमस्कार, मी रानिका स्लिवाल, ATV NEWSमध्ये आपले स्वागत. डॉक्टर सुजय विखे यांच्या भाजपा प्रवेशानंतर Ahmednagar दक्षिण लोकसभा निवडणुकीकडे राज्याचेच नव्हे तर देशाचेही लक्ष लागले आहे. ही लढत विखे विरुद्ध पवार थोरात होणार असे बोलले जात आहे. या सर्व विषयावर नगर सह्याद्रीचे संपादक शिवाजी शिर्के यांचा लाईव्ह सारीपाट.
लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या. या निवडणुका जाहीर होण्याच्या आधीपासून नगरमध्ये लोकसभेची निवडणूक देशात सर्वात आधी लोकसभेच्या निवडणुकीची तयारी वर्ष दीड वर्षापासून सुरू झाल्याचं चित्र हे नगर जिल्ह्यात होतं. वर्ष दीड वर्ष ज्या सुजय विखेंनी भाजप, भाजपचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा, देवेंद्र फडणवीस या सर्वांसह भाजपला टार्गेट करत त्यांना लाखोल्या वाहिल्या, ते सुजय विखे काल भाजपामध्ये दाखल झाले. ज्या दिलीप गांधींनी तीन टर्म भाजपमध्ये राहून खासदार राहिले, राज्यमंत्रीपद त्यांना दिलं पक्षाने, त्यांनी नरेंद्र मोदी भाई म्हणून पाच वर्षभर मोदींचं गुणगान गायलं, अमित शहांचं गुणगान गायलं, देवेंद्र फडणवीसांचं गुणगान गायलं आणि भाजप कसा स्वच्छ चेहरा आहे असं दाखवण्याचा प्रयत्न केला. ते सातत्याने मांडलं, मतदारांसमोर मांडलं, जिल्ह्यात मांडलं. ज्यांनी मोदींना भाजपला शिव्या दिल्या ते सुजय विखे काल परवा मुख्यमंत्र्यांनी पावन करून घेतले आणि ज्यांनी भाजपचं गुणगान गायलं त्या दिलीप गांधींना बाजूला केलं गेलं. मुळात पार्टी विथ डिफरन्स अशा प्रकारची ओळख भाजपची झाली. आता राजकीय पक्ष म्हणून भाजपच्या ज्या भूमिका आहेत त्या भूमिका आणि पूर्वीचा भाजप राहिलाय का असा प्रश्न निर्माण होतो. परंतु या जिल्ह्याचा एकूण विचार केला तर या जिल्ह्याचे राजकीयदृष्ट्या जसे दोन भाग आहेत तसाच वैचारिकदृष्ट्या देखील या जिल्ह्याचे दोन भाग आहेत. तो उत्तर आणि दक्षिण हा जसा आपण उगवत्या याच्यात बोलतो, उत्तरेपेक्षा दक्षिणेतली जनता ही स्वाभिमानी आहे, त्याला वैचारिक बैठक आहे आणि इथला मतदार, इथले नागरिक हे सुजाण आहेत. उत्तरेमधल्या जनतेच्या बाबत मी बोलणार नाही, उत्तरेच्या नागरिका मतदारांच्या बाबत बोलणार नाही, कारण त्या ठिकाणी वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून ते मतदार त्या त्या पुढाऱ्यांनी बांधलेले आहेत. तशी परिस्थिती दक्षिणेमध्ये नाही.
दुसरी गोष्ट, सुजय विखे यांच्या पक्षप्रवेशाच्या आधी मागे जर आपण गेलो तर पक्ष बदलणं हा विखे घराण्याला परंपरा आहे. बाळासाहेब विखेंपासून तुम्ही पहा, राधाकृष्ण विखे पहा, हे दोघांनी पक्ष सोडले, परत पक्षात आले. आज सुजय विखे गेल्याच्यात नवल काही नवीन काही घडलं असं मला वाटत नाही. उद्या राधाकृष्ण विखे भाजपात जातील आणि कॅबिनेट मंत्री म्हणून राम शिंदेच्या वरती जाऊन बसतील असंही दिसलं तर आश्चर्य वाटू नये. मुळात त्यांचं विरोधी पक्षनेतेपद, त्यांचा पक्ष, त्याचा निर्णय जरी होणार असेल तरी नैतिकता नावाची जर गोष्ट असेल आणि ती विखेंना नैतिकता नावाची गोष्ट जर पटत असेल तर त्यांनी विरोधी पक्षनेतेपदाचा त्याच क्षणी राजीनामा देणं गरजेचं होतं. परंतु तसं झालेलं नाही. कदाचित ते राजीनामा देतील नाही देतील हा त्यांचा प्र विषय जरी असला तरी जिल्ह्यातल्या जनतेला ही फार काही रुचलंय असं अजिबात नाही. भाजपाच्या दृष्टीने एक झाले की राज्याच्या विरोधी पक्षनेत्याचा मुलगा आम्ही भाजपामध्ये आणला हे सांगायला ते मोकळे झाले आणि भाजपामध्ये कार्यकर्त्यांचा संच वाढतोय हे दाखवायला ते मोकळे झाले. भाजपाचा उमेदवार म्हणून आज सुजय विखे समोर येत आहेत, त्यांची उमेदवारीची घोषणा फक्त होणे बाकी आहे. राष्ट्रवादीकडून उमेदवार अद्याप अधिकृतपणे जाहीर झालेला नाही आज या क्षणापर्यंत. कदाचित तो एक दोन दिवसात जाहीर होईल अधिकृत त्यांचं नाव. नाव कोणतंही जरी असलं तरी नगरमधली निवडणूक ही सुजय विखे म्हणजे विखे घराणे विरुद्ध शरद पवार अशी थेट ही निवडणूक असणार आहे. कारण आपण गेल्या पाच सात दिवसामध्ये शरद पवार साहेबांचं जर तुम्ही एकूण पत्रकार परिषद, त्यांचं नगरबद्दलची वक्तव्य जर पाहिली तर त्यांनी नगरची निवडणूक किती सिरियसली घेतलेली आहे हे त्यातून स्पष्ट होतं. उत्तरेमध्ये विखे आणि थोरात यांच्यातील असणारा संघर्ष हा खूप मोठा आहे. आता विखे जवळपास काँग्रेसमधून बाहेर पडलेत, सुजय विखे भाजपचे उमेदवार झालेत. त्याच्यामुळे विखे यांचे त्यांचे पक्षांतर्गत परंपरागत विरोधक जे आहेत बाळासाहेब थोरात, बाळासाहेब थोरात यांनी या जिल्ह्यात लक्ष घालायला सुरुवात केली आणि ते स्वाभाविक आहे. आणि म्हणून ही निवडणूक विखे विरुद्ध पवार थोरात अशी निवडणूक झालेली आहे. त्यामुळे ही निवडणूक निश्चितपणे चुरशीने होणार आहे. या निवडणुकीमध्ये अनेक गोष्टींच्या बाबतचा उहापोह होईल पुढच्या काळात, परंतु प्रामुख्याने नगर शहराचा जर विचार केला आपण तर नगर शहरातल्या शिवसैनिकांना एक वेगळा आनंद झालेला आहे, शिवसेनेला आनंद झालेला आहे. कारण भाजपच्या आणि प्रामुख्याने विद्यमान खासदार दिलीप गांधी यांच्या भूमिकेमुळे महापालिकेमध्ये शिवसेना सत्तेत आली नाही हे त्यांचा आरोप आहे. त्याच्यामुळे त्यांना तो दिलीप गांधींची उमेदवारी कापली गेली हा आनंद निश्चितपणे आहे. परंतु आता उद्याच्या निवडणुकीच्या कालावधीमध्ये सुजय विखेंची केडगावमधली सभा आणि त्या सभेला शिवसेनेचे नेते त्यांच्या बाजूला मांडीला मांडी लावून बसणार का? ज्या सुजय विखेंनी केडगाव हत्याकांडामध्ये काँग्रेसनी ज्या भूमिका घेतली त्या पार्श्वभूमीवर उद्याच्या केडगावमधील त्यांची सभा सुजय विखेंची होणार का? आणि सभा झाली तर त्या सभेमध्ये शिवसेनेचे लोक खोतकरांच्या मांडीला मांडी लावून बसणार का? याकडे आता नगरकरांचं लक्ष लागलेलं आहे. आणि म्हणून खूप काही सरळ निवडणूक झाली असं अजिबात नाही. दुसरी गोष्ट, जिल्ह्यामध्ये विचार केला आपण तर विखे यांनी काँग्रेसमध्ये असताना, शिवसेनेमध्ये असताना त्यांच्या स्वतःच्या कार्यकर्त्यांना ताकद देण्याचं काम केलं. काँग्रेसमध्ये जरी राधाकृष्ण विखे विरोधी पक्षनेते आहेत, त्यांच्या जे सौभाग्यवती जिल्हा परिषद अध्यक्ष आहेत, या सर्वांनी काँग्रेस पक्षाच्या सामान्य कार्यकर्त्यापेक्षा त्यांना मानणाऱ्या कार्यकर्त्यांना ताकद देण्याचं काम केलं. विखे भाजपामध्ये आले. भाजपामध्ये उद्याच्या काळात जी काही ताकद मिळणार आहे ती आपसुकपणे विखे समर्थकांना मिळणार आहे आणि भाजपच्या निष्ठावान कार्यकर्त्यांना त्याची जाणीव झालेली आहे. ज्या सुजय विखेंनी, ज्या राधाकृष्ण राधाकृष्ण विखे पाटलांनी भाजपच्या कार्यकर्ते, भाजपच्या नेत्यांच्या विरोधात, भाजपच्या आमदारांच्या विरोधात जिल्ह्यामध्ये दक्षिणेतल्या विधानसभा मतदारसंघांमध्ये भाषणं केली, राम शिंदेंपासून तर खासदार दिलीप गांधींपर्यंत त्यांच्यावर सडकून टीका केली, ही करत असताना राम शिंदेंच्या विरोधात त्यांच्या स्थानिक कार्यकर्त्यांना बळ देण्याचं काम केलं. आज तेच कार्यकर्ते भाजपचं चिन्ह लावून राम शिंदेंच्या बरोबर तिथं फिरणार का, हाही मोठा प्रश्न आहे. कारण आता लोकसभेची निवडणूक आहे आणि लोकसभेची निवडणूक झाल्याच्या नंतर विधानसभेची निवडणूक आहे. विधानसभेच्या निवडणुकीसाठी भाजपाच्या आम भाजपाचा जो कोणी उमेदवार असेल तर त्या उमेदवाराला विखे मदत करणार का, की स्वतःचा उमेदवार त्या ठिकाणी उभे करणार? हे जसं विधानसभेच्या बाबतचं चित्र आहे तसं उद्याच्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये, उद्याच्या पंचायत समिती निवडणुकीमध्ये विखेंचे समर्थक जे काही अस गावागावात आणि तालुका तालुकामध्ये आहे त्यांनाच बळ देण्याचं काम होणार आहे अशी शंका भाजपा कार्यकर्त्यांना आता येऊ लागलेली आहे. कारण त्यांनी काँग्रेसमध्ये त्यांचं वागणं बोलणं पाहिलेलं आहे. फार लई सुखासुखी ही निवडणूक होईल आणि भाजपचे सर्वच्या सर्व कार्यकर्ते विखेंना मदत करतील अशी परिस्थिती नाही. दुसरीकडे नगर दक्षिणेमध्ये जी निवडणूक होणार आहे ती निवडणूक मी मगाशी सांगितल्याप्रमाणे विखे विरुद्ध थोरात, विखे विरुद्ध पवार अशी निवडणूक असणार आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये हे दोन्ही नेते ताकद लावतील, ताकदीने काम करतील, परंतु त्यांच्या ताकदीनुसार खालच्या कार्यकर्त्यांनी संघटितपणे ह्या निवडणुकीला सामोरं गेलं तर ही ही निवडणूक निश्चितपणे चुरशीची होईल.
अ, राष्ट्रवादीकडून अ, अरुणदादा जगतापांचं नाव पुढे येतंय, त्याचा काय परिणाम होईल या निवडणुकीवर?
राष्ट्रवादीकडून आज अरुण काका जगताप यांचं नाव चर्चेत आहे, अंतिम उमेदवारीच्या चर्चेत कदाचित नावाची घोषणा होऊ शकते, परंतु जगताप हे सक्षम उमेदवार असतील. नगर शहरात त्याचा फायदा होईल, नगर तालुक्यात त्याचा फायदा होईल, श्रीगोंदा तालुक्यात फायदा होईल. राष्ट्रवादीच्या मध्ये जे अंतर्गत गटतट आहेत हे गटतट प्रामाणिकपणे एकत्रित राहिले. प्रामुख्याने शेवगावमध्ये घुलेंच्या बाबतचा विषय आहे. घुलेंना त्यांच्या विधानसभेची निवडणूक पडलेली आहे आणि म्हणून जिल्ह्यात एकच विषय चर्चेत आहे की शेवगावमध्ये घुले विखेंचं काम करतील, शेवगावमध्ये घुले विखेंचं काम करतील, अशी सातत्याने चर्चा होती आणि घुले त्यांना विधानसभेला मदत करतील. आणि मग असंच होणार असेल तर मोनिका राजळे आणि त्यांचे समर्थक हे विखेंचं काम करतील का, असा आत्ता सध्याचा प्रश्न आहे. म्हणून हा हे जे त्रांगडं आहे, हे त्रांगडं जसं शेवगावमध्ये घुलेंना स्पष्ट करावं लागणार आहे तसंच हे त्रांगडं विखेंना स्पष्ट करावं लागणार आहे आणि हे घुलेंनाही स्पष्ट करावं लागणार आहे. असं प्रत्येक मतदारसंघातल्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि म्हणून राष्ट्रवादीमध्ये जे काही लोक आहेत या लोकांची या लोकांनी एकत्रितपणे ही निवडणूक सम हाता हाती घेतली आणि थोरात गटाने म्हणजेच काँग्रेसचा आता जो एकसंघ गट राहिलेला आहे तर त्यांनी या निवडणुकीत मदत केली तर निश्चितपणे निवडणूक चुरशीने होईल. कदाचित राष्ट्रवादीचा उमेदवार विजय झाल्याचा आश्चर्य वाटू नये. दुसरी गोष्ट, या जिल्ह्यामध्ये विखेंच्या प्रवेशामुळे फार मोठा राजकीय भूकंप झाला अशी जी चर्चा आहे ती साफ चुकीची आहे. भूकंप वगैरे ठीक आहे, परंतु शिर्डीमध्ये आज गेले दोन टर्म शिवसेनेचा खासदार आहे. मागच्या निवडणुकीत तिथं राधाकृष्ण विखे पाटील मंत्री असताना, बाळासाहेब थोरात मंत्री असताना त्या ठिकाणी शिवसेनेचे सदाशिव लोखंडे विजयी झाले शिवसेनेच्या चिन्हावर. दोन टर्म तिथं शिवसेनेचा उमेदवार विजयी होतोय. आताच्या निवडणुकीमध्ये राधाकृष्ण विखे सॉरी सुजय विखे आज भाजपमध्ये आले तर उद्या राधाकृष्ण विखे जरी भाजपमध्ये आले तरी तिथं शिवसेनेचा उमेदवार निवडून आल्यास ती त्यांची जमेची बाजू ठरणार नाही. ती पक्षांतर्गत जर त्या ठिकाणी शिवसेनेचा उमेदवार पडला तर ते खापर फक्त आणि फक्त विखेंच्या फुटणार आहे. परंतु शिवसेनेचा उमेदवार विजय झाला तर त्याचं श्रेय विखेंना मिळणार नाही, कारण दोन टर्म ते मंत्री असतानाही तिथं शिवसेनेचा खासदार निवडून येतो. नगरमध्ये नगरची जागा जर एवढ्या सगळ्या प्रयत्नानंतर राष्ट्रवादीने जिंकली तर मोठा भूकंप होईल आणि त्याहीपेक्षा जर सुजय विखे निवडून आले तर मोठा राजकीय भूकंप रिश्टर स्केलचा हा जिल्ह्यात होईल, कारण ती लढाई विखे ही पवार आणि बाळासाहेब थोरात यांच्या विरुद्ध जिंकलेले असतील, त्यामुळे या निवडणुकीकडे राज्याचं लक्ष लागणं स्वाभाविक आहे.
अ, वंचित बहुजन आघाडी जी आहे तिचा अ, काल प्रकाश आंबेडकरांनी सांगितलं की पुन्हा अठ्ठेचाळीस उमेदवार देणार आहे. जर का आपल्या नगर जिल्ह्यामध्ये जर का त्यांनी उमेदवारी दिली तर काय त्याचा परिणाम होऊ शकतो आणि एकंदरीत तुम्हाला काय वाटतं की त्याचा परिणाम राष्ट्रवादीला जास्त अ, त्याचे परिणाम भोगावे लागतील का भाजप शिवसेनेला?
नगरमध्ये नगर लोकसभा मतदारसंघ असेल किंवा नगर जिल्हा असेल, वंचित बहुजन आघाडीचं फारसं काही दखल घेण्याइतपत गोष्ट आहे असं मला वाटत नाही. परंतु एक चर्चा राज्यभर जी आहे की भाजप सेनेच्या छुप्या पाठिंब्यावर काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचं मतदान घेण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार दिले गेलेले आहेत, अशी असा आरोप हा राष्ट्रवादीकडून काँग्रेसकडून होत आहे आणि त्या आरोपात काही ठिकाणी तथ्य दिसतं. नगरमध्ये त्याचा काही फारसा काही परिणाम होईल असं मला वाटत नाही, कारण नगरमध्ये आता ही लढाई सरळ सरळ होणार आहे. परंतु एक गोष्ट तुम्ही लक्षात घेतली पाहिजे की आपण जर इतिहास पाहिला तर इतिहास असं सांगतो, दोन निवडणुकांचा अपवाद जर सोडला लोकसभेच्या तर प्रत्येक निवडणुकीमध्ये विखे पाटलांनी समोरचा त्यांचा विरोधी उमेदवार हा स्वतः ठरवलेला होता, त्या राजकीय पक्षाने ठरवलेला नव्हता. याच्या नोंदी इतिहासाची पानं जर तपासली आपण तर दिसतील. दोन निवडणुकांमध्ये फक्त त्यांना समोरचा उमेदवार ठरवता आला नाही. एक निवडणूक त्यांनी गुलाबराव शेळकेंच्या विरोधात लढली आणि एक निवडणूक त्यांनी यशवंतराव गडाखांच्या विरोधात लढली. हे दोन उमेदवार अपवाद जर सोडले तर त्यांच्या विरोधातला प्रत्येक उमेदवार हा त्यांनी ठरवला. आताच्या निवडणुकीमध्ये तसा प्रयत्न त्यांच्याकडून झाला, परंतु अजूनही तो प्रयत्न चालू आहे. उमेदवाराचं नाव राष्ट्रवादीचे ज्यावेळेस समोर येईल त्यावेळेस यावर अधिक स्पष्टपणे बोलता येईल. परंतु आताच्या चर्चे आताच्या निवडणुकीत सुद्धा आता या क्षणापर्यंत चर्चा अशी आहे की विखेंनी त्यांचा विरोधी उमेदवार ठरवलेला आहे. परंतु पवारांनी ज्या पद्धतीने निवडणूक हातात घेतलेली ते पाहता मला नाही वाटत की तसं काही होईल. परंतु राष्ट्रवादीचा उमेदवाराचा चेहरा जर समोर आला तर त्यावेळेस अधिक त्यावर मी अधिक स्पष्टपणे बोलू शकेल.